नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण झाल्यामुळे तळणी येथे जल्लोष साजरा. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील तळणी येथील 60 ते 65 मराठा सेवक आरक्षण मिळावे म्हणून दिनांक 27/8/2025 रोजी घरून मुंबईला गेले होते. ते मराठा सेवक आज दिनांक 3/9/2025 रोजी बुधवारी सकाळी आरक्षणाचा GR घेऊन घरी परत आले. त्यावेळी गावकऱ्यांनी फटाके फोडून शाल श्रीफळ देऊन तळणी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ सत्कार करून जल्लोष साजरा केला. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उमरखेड.
लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आपण मुंबईला गेले होते. किती लोक गेले होते आपण मुंबईला?
जवळपास आमच्या गावातून 60-65 लोक गेले सर मुंबईला.
काय गैरसोय वगैरे झाली का?
काय पहिले आम्हाला 29 तारखेला समजा तिथल्या महानगरपालिकेनं पाणी, संडासच्या सुविधा ह्या अशा 2 दिवस बंद केल्या, 29 आणि 30 या 2 तारखेला.
त्याच्यानंतर
तिथं पाण्याचे दुकान ठिकाण काय नव्हते, पण तिथून समजा मराठ्याचा आक्रोश झाला. मराठ्याचा आक्रोश झाल्यामुळे मग गावातून आपल्या खेडोपाड्याच्या लोकांनी सर्वांनी आम्हाला तिथं अन्न पोहोचवलं. आज इथं इतकं अन्न आहे मुंबईला की अख्खी मुंबई जगू शकते एवढं अन्न असतं, अन्न पाणी आहे. फक्त आमचे 2 दिवस गैरसोय केली सरकारनं, बाकी काही नाही.
त्याच्यानंतर तुम्हाला काय वाटलं की आरक्षणाबाबत?
आरक्षण आम्ही घेऊन आल्याशिवाय वापस येणार नव्हतो सर. त्याच्यामुळं आमचं काय म्हणजे असं हे नव्हतंच किंवा हजर राहायचं न राहायचं काय नव्हतं. आम्ही 15-20 दिवसात अन्न तयार करून घेऊन गेलो सर.
हां, आरक्षणाबाबत काय बोलायचं तुम्हाला?
आता आरक्षणाबद्दल काय बोलावं, आम्ही तर घेतल्याशिवाय सुद्धा माघार घेणारच नव्हतो. हो.
कोण आलं होतं तुम्हाला आरक्षण
तिथं मराठा समितीचे समजा शिंदे समितीचे अध्यक्ष विखे पाटील आले होते, त्यांच्या हातून आपल्याला GR भेटला.
आता कसं वाटतं तुम्हाला?
आता एवढा आनंद झाला आम्हाला की भरपूर आनंद झाला. आमच्या गावाल्यानं आमच्या हार घालून, गुलाल उधळून, बँड लावून, डीजे लावून स्वागत केलं आमचं तळणीमध्ये.
एक मराठा लाख
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.